आज ही निवडणुकीला सामोरं जात असताना खासदार ताई सोडल्या तर माझ्या पाठीमागे त्या ठिकाणी कोणी उभा राहताना दिसलं नाही. पण त्या अशा प्रतिकूल परिस्थितीत देखील सर्वसामान्य मायबाप जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर एक लाख सोळा हजार आठशे तेहतीस मतदार बंधू भगिनींनी आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेला आहे. हे मतदान, हा आशीर्वाद त्या ठिकाणी कमी नाही. यांच्या उपकारातून मी आणि माझं भालके कुटुंब कधीच उतराई त्या ठिकाणी होऊ शकणार नाही. आणि म्हणून आम्ही तुमच्या सेवेपासून, तुमच्या या सुखदुःखापासून कधी तीळ मात्र किंचितभर देखील अंतर त्या ठिकाणी देणार नाही. कायमस्वरूपी तुमच्या सुखदुःखात त्या ठिकाणी सहभागी राहील. हे आपल्या माध्यमातून इथल्या पंढरपूर आणि मंगळवेढ्यातल्या तमाम मायबाप जनतेला आव्हान आणि विनंती करतो. नाही, मशीनमध्ये नाही, त्यात बरेच त्या ठिकाणी फॅक्टर आहेत. महाराष्ट्राचा जर निकाल बघितला तर अनेक मातब्बर नेते आणि महाविकास आघाडीला जे सर्वसामान्य मायबाप जनताच त्या ठिकाणी बोलत होती तसं कुठं त्या ठिकाणी दिसून येताना दिसत नाही. यामध्ये वरच्या वरिष्ठ लेवलला त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या म्हणजे तपासणी असेल किंवा आत्मपरीक्षण असेल किंवा ज्या काही गोष्टी आहेत ते चालू आहेत, ते समोर येतील. परंतु हा प्रकार इथं जरी वाटत असला तरी आज पोटनिवडणुकीच्या पेक्षा सुद्धा अकरा हजाराचं मतदान त्या ठिकाणी मला आशीर्वाद रूपी वाढलेलं आहे. त्यामुळं जरी काही त्या दरम्यान चुका असतील, काही असतील तर ते दुरुस्त करून इथून पुढच्या काळात मग ते नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि आमच्या प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतला विधानसभेच्या पेक्षा सुद्धा जास्त ताकदीनं जे माझ्या पाठीशी इथला तो प्रमुख, त्या भागातला बूथवरचा वार्डातला प्रमुख सोबत राहिला आहे, त्याच्यावेळी मी सोबत राहणं, माझं कुटुंब त्या ठिकाणी सोबत राहणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्याच ताकदीने मी त्यांच्यासोबत राहून नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद त्या ठिकाणी खेचून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. दोन हजार नऊच्या वेळची त्यावेळी ते आम्ही आव्हान आणि विनंती केली होती, त्यावेळची परिस्थिती त्या दरम्यान वेगळी होती, आत्ताचीही आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये आज मतदानाची टक्केवारी जर बघितली तर दोन हजार नऊला आदरणीय भारत नानांना एक लाख सहा हजार त्या ठिकाणी मतदान पडलं होतं. आज एक लाख सोळा हजार आठशे तेहतीस त्या ठिकाणी मतदान पडलं आहे. थोड्या मतानं माझा पराभव झाला, तो पराभव मी स्वीकारला आहे. पण ज्यांना त्या ठिकाणी काय वाटत होतं त्यांनी आणि ते मदत केलेल्या सगळ्या त्यांच्या लोकांनी, प्रमुखांनी साडेतीन पावणे चार वर्ष काय भोगलंय, अनुभवलंय हे महिन्या दीड महिन्यापूर्वी त्यांनी स्वतः माईकवरती सभेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि काल निकाल लागलाय, आजपासून पुढचे पाच वर्ष त्यांचेच लोक, आम्ही तर त्या ठिकाणी स्वाभिमानानं आणि अभिमानानं ताटमानेनं त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी लढलोय, परंतु ज्यांनी मदत केली आहे त्यांनी साडेतीन पावणे चार वर्ष भोगलंय, पुढची पाच वर्ष सुद्धा तुम्हाला भोगायची तयारी आजपासून तुम्हाला करावं लागेल आणि त्या उद्यापासून हे त्या ठिकाणी दिसून येईल आणि ही त्यांनी सुद्धा त्यांच्या अंतःकरणाची मनाची त्या ठिकाणी तयारी ठेवावी लागेल.
दोन हजार नऊची पुनरावृत्ती झाली तर भालके नगरपालिकेत जोरदार उतरतील या आश्वासनाने कुठेतरी फटका बसला.
नाही नाही, भालके आजही जे माझ्या बरोबर सोबत असणारे मतदार बंधू भगिनी आहेत हे माझ्या पाठीशी आशीर्वाद देण्याला आहेत. मी उद्याही, आजही आणि उद्याही नगरपालिका असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सगळ्या निवडणुकीमध्ये ताकदीनिशी माझ्यासोबतच्या लोकांच्या बरोबर, जे माझ्या अडचणीच्या काळात माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून नाही तर दोन पावलं पुढं राहून लढलेत, त्यांच्यासोबत राहणं हे माझं त्या ठिकाणी जबाबदारी आणि कर्तव्य आहे, ते मी त्या ठिकाणी पार पाडीन. मी कुठेही अंतर किंवा किंचितभर देखील त्यांच्या मनामध्ये गैरसमज त्या ठिकाणी पसरू देणार नाही.
विठ्ठल.